हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नम. ओम श्री कुलदेवताय नम. ओम श्री गुरुदेवताय नम. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी अमावस्या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती व नियम सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवान शक 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन, हेमंत ऋतू, मार्गशीर्ष मास, कृष्ण पक्ष, अमावस्या तिथी गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 5:01 पासून ते शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:13 पर्यंत अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या दरम्यान करावयाच्या सामान्य धार्मिक सेवा याप्रमाणे आहेत मित्रांनो. शुक्रवारी करावयाच्या धार्मिक सेवा अशा आहेत. सायंकाळी संपूर्ण घर झाडून धुवून स्वच्छ करा. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर पुसून घ्यावे. यम दीपदान करू शकता मित्रांनो आपण. आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदान युक्त वा पिंडदान रहित श्राद्धकर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री विधिवत पंडितामार्फत करू शकता. हिरण्यदान द्या. अन्न, वस्त्र, जानवे जोड, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती सत्पात्री पंडिताला आपल्या घरी बोलावून दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये दान करावे. ब्राह्मण देवतेला दूध, चहा, कॉफी, ऋतुफळे द्या. या वेळेपर्यंत मात्र आपण उपवास करावा. हा विधी संकल्प सोडूनच करावा मित्रांनो. गुरुवारी 19 तारखेला करावयाच्या धार्मिक सेवा याप्रमाणे. ब्रह्ममूर्ती पवित्र नदीत स्नान करावे. शक्य असता पितृ गायत्री मंत्राने जलतर्पण करावे. तेथेच काही दान धर्म देखील करावा मित्रांनो. या सूर्योदयापूर्वीच्या सेवा आहे. किंवा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र 10 वेळा म्हणा. पूजेचे वस्त्र नेसून दक्षिणेकडे तोंड करा. पितृस्तुती पठन करा. पहाटे संकल्प सोडून पितृस्तुती, पितृस्तोत्र व बाह्यशांती सूक्त एकदा पठन हवन करा. पहाटे सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून अर्घ्य द्या मित्रांनो. सूर्योदय सूर्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राने वा गायत्री मंत्राने अर्घ्य द्या. पाण्यात लाल चंदन, अक्षत, लाल फुले, काळे तीळ व गंगाजल थोडे टाका. सकाळी 8 ते 10च्या दरम्यान आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून आपण विधिवत जलतर्पण करू शकता. अमावस्या काळात पाळावयाचे नियम असे आहेत मित्रांनो. आपले केस व नखे कापू नका. पितृगायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळेविना करा. 10% हवन देखील आपण नव्याने सुरू करू शकता मित्रांनो.
पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न खाऊ घाला. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला. किडामुंगीसाठी बारीक रवा व पिठी साखर टाका. कावळा, गाय, कुत्रा, भिकारी यापैकी जे उपलब्ध होतील त्यांना काहीतरी खाऊ घाला. वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडा. वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा 7 वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरून सोडा. मित्रांनो, स्टीलच्या ग्लासात कच्चे गायदूध, थोडे पाणी, गंगाजल, काळे तीळ, साखर, अक्षत, फुल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाका. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करा. वरील कर्मकांडापैकी काही करिता संकल्प सोडणे गरजेचे आहे. जर ते कर्मकांड आपण नेहमी करत असाल तर मग गरज नाही मित्रांनो, जसे की हवन वगैरे, पितृ सुक्त, पितृ बाह्य शांती सुक्त वगैरे. अन्यथा नव्याने करणार असाल तर संकल्प सोडूनच करावे, तेव्हाच आपल्या कर्माचे निश्चित फळ आपणास मिळण्याची दाट शक्यता असते मित्रांनो. पण यासाठी अग्नी पृथ्वीवर हजर आहे किंवा नाही हे माझ्या पंचांगातून आपल्याला कळेल मित्रांनो. जर अग्नी हजर असेल तरच आपण नव्याने होम हवन सुरू करू शकता, अन्यथा नाही मित्रांनो. यात शंका मात्र नसावी, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा दर्श वेळा अमावस्या संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.